Sudarshan न्यूजच्या बातमीमुळे मोठा परिणाम झालाय. करमाड पोलीस ठाण्यात हिंदू कुटुंबाच्या जमिनीवर LandJihad करणाऱ्या आरोपींविरुद्ध आता ॲट्रॉसिटी कायद्यासारख्या गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. जातीय शिवीगाळ आणि प्राणघातक हल्ल्यामुळे हे प्रकरण अधिक गंभीर बनलंय. दरम्यान, या घटनेनंतर हिंदू संघटनांचे कार्यकर्ते थेट पोलीस ठाण्यात पोहोचलेत. त्यांनी ठाम मागणी केली आहे, आरोपींना त्वरित अटक करा, अन्यथा आंदोलन उभारलं जाईल.
जय श्रीराम, जय रविदास. काल मलकापूर येथे जे अफसर खान व सलीम शेख यांनी आमच्या चर्मकार, हिंदू चर्मकार महिलेंवर जो हल्ला केला, त्याच्यात आज त्यांच्यावर ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि तसेच पुढे अजून कारवाई चालू आहे. अजून त्यांच्यावर जे काही मारहाण केली, त्यांचा मोबाईल हिसकून घेतला, त्यांच्यासोबत 3 महिला होतात, त्या महिलांवर पण अजून कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी आम्ही इथं येऊन सर्वांनी मागणी केली आहे.
तीन महिला. अजून पण आरोपींना अटक करण्यात आलेलं नाही.
आणि त्या आरोपींना अजून अटक करण्यात आलेलं नाहीये, लवकरात त्यांना अटक करण्यात येईल.
अटक करावं, कारण की महिलांच्या जीवाला धोका.
पुढील अपडेटसाठी पाहत रहा Sudarshan मराठी.